मित्रांनो, जर तुम्हाला केवळ एका जागी राहून 30 कोटी रुपयांचा पगार कोणी देत असेल तर तुम्ही म्हणाल काय मस्करी करता, कोणी एका ठिकाणी राहायचं इतकं पैसे देईल का? मात्र हे खरं आहे मित्रांनो, कारण जगात काही रहस्यमय ठिकाणांचे रहस्य आज देखील कायम आहे. आज आपण या जागेसंदर्भात जाणून घेणार आहोत. खरंच तिथे नोकरी करणाऱ्याला केवळ स्विच ऑन आणि ऑफ करायचे 30 कोटी रुपये दिले जातात. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Storyच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जरी तुम्हाला नवल वाटत असले तरी हे सत्य आहे, कारण हे एक लाईट हाऊस आहे. हे काही साधारण लाईट हाऊस नाही. हे लाईट हाऊस वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. ज्यांना रोमांच आणि साहसपूर्ण जीवन पसंत आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण स्वर्गाहून कमी नाही. परंतु इथे पोहोचणं फार कमी लोकांना शक्य असतं. अखेर इतका पगार आणि सोयी सुविधा असतानाही ही जगातील सर्वात कठीण नोकरी मानली जाते. प्रसिद्ध नौदल कॅप्टन मॉरिशियस यांना एकदा इजिप्तच्या के अलेक्झांड्रियाजवळ भयंकर वादळाचा सामना करावा लागला होता. त्याबरोबरच या ठिकाणी मोठ्या खडकांमुळे मॉरिशसच्या जहाजाचे मोठे नुकसान होत होते. या अपघातात अनेक जणांचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी जहाजांसाठी लाईट हाऊस उभारण्याची गरज आहे हे स्पष्ट झालं. तेव्हा तत्कालीन सरकारने एका प्रसिद्ध वास्तुकारांना बोलवून समुद्रामध्ये हे लाईट हाऊस उभारण्याचं सांगितलं. कारण इथे असलेल्या खडकाला धडकून जहाज बुडू नये म्हणून खडकांपासून जहाजाचा बचाव करण्यासाठी इथे हे लाईट हाऊस इजिप्तच्या के अलेक्झांड्रियातील फरोस बेटावर या द्वीपसमूहाची उभारणी करण्यात आली आहे. या द्वीपसमूहाला the Pharos of Alexandria नावाने ओळखलं जातं. या लाईट हाऊसला वास्तुकलेचा उत्तम नमुना मानला जातो. या लाईट हाऊस मध्ये एवढी मोठी आग जाळली जाते, त्याचा प्रकाश लांबूनही दिसतो. हा प्रकाश विशेष लेन्सच्या मदतीने दूरवरून दिसतो. जहाज रस्ता चुकू नये म्हणून लाईट हाऊसचा वापर व्हायचा. आधी हे समुद्राच्या किनाऱ्यावर बांधले जात होते. आता या समुद्राच्या आत देखील उभारतात. येथे पाणी उथळत असते, खडक देखील जास्त असतात. विजेच्या शोधानंतर या लाईट हाऊस मध्ये विजेचे बल्ब लावले जातात, त्यामुळे याची कार्यक्षमता वाढली आहे. लाईट हाऊसच्या काळजी घेणाऱ्या व्यक्तीला या लाईट हाऊसला नेहमीच प्रज्वलित केले पाहिजे. हा लाईट हाऊस एवढ्या कठीण जागी उभारलेला आहे. येथे जाऊन याची निर्मिती 284 ते 246 इसवी सनापूर्वी केली. आज देखील या जागेला आव्हानात्मक मानलं जातं. आजही इथे पोहोचणं अवघड आहे. यामुळे प्राचीन काळात याला जगातील 7 आश्चर्यांपैकी एक मानलं जात होतं. या ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तीला या कठीण क्षेत्रात राहावं लागतं. या दीपगृहाला अनेकदा तीव्र वादळांचा तडाखा बसतो. हे लाईट हाऊस नेहमी प्रज्वलित ठेवावं लागतं. या भागात समुद्राच्या प्रचंड लाटा येत राहतात, ज्या सतत या दीपगृहावर आदळतात. कधी कधी हे दीपगृह अर्ध्याहून अधिक पाण्यात बुडालेलं असतं. त्यामुळे या कठीण प्रसंगात तग धरण्यासाठी येथील नोकरी करणाऱ्या 30 कोटी रुपयांचं वेतन दिलं जातं. परंतु इतक्या प्रतिकूल परिसरात एकटं राहावं लागत असल्याने ही नोकरी 30 कोटी रुपये पगार ही नोकरी करायला मात्र कोणी तयार होत. आजच्या या व्हिडिओमधील ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पहा Inside Story. नमस्कार.